लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नागरी हक्क समितीच्या वतीनं महावितरण कार्यालय हुपरी यांना विविध मागण्यांचं निवेदन. नागरिक हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य शाखा हुपरी यांच्या वतीनं महावितरण हुपरी यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. वीज पोलवर लावलेल्या बेकायदेशीर ब्रॅकेटबाबत वायरमन ठेकेदार यांच्यावर तात्काळ कारवाई करा. प्रीपेड स्मार्ट मीटरची सक्ती बंद करा. थकीत बिलाची वसुली ग्राहकांच्या डिपॉझिट रकमेमधून वजा करण्यात येत आहे, ती तात्काळ थांबवावी. ज्या ग्राहकांचं स्मार्ट मीटरबाबत तक्रार आहे अशा ग्राहकांचे स्मार्ट मीटर्स बदलून त्यांचं जुनं मीटर तात्काळ बसवण्यात यावं. फॉल्टी मीटर, जळालेलं मीटर, त्याचबरोबर नवीन विद्युत कनेक्शन घेण्यासाठी लागणारं मीटर हे स्मार्ट मीटर न बसवता इलेक्ट्रिक मीटर तात्काळ उपलब्ध करून द्यावं. ज्या ज्या ग्राहकांच्या घरावरून, प्लॉटवरून लाईटच्या तारा गेल्या आहेत त्या महावितरणनं स्वखर्चातून तात्काळ काढून घ्याव्यात. महावितरण कंपनीच्या हिताचं सर्क्युलर, शासन निर्णय यांची अंमलबजावणी जेवढ्या तात्काळ अंमलात आणता तेवढ्याच तत्परतेनं ग्राहकांच्या हिताचे शासन निर्णय सुद्धा तात्काळ अंमलात आणावेत. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 मधील कलम 4(1) ख यातील 1 ते 17 मुद्द्यांची तात्काळ अंमलबजावणी करावी, अशा ग्राहक हक्काच्या विविध मागण्यांचं निवेदन यावेळी देण्यात आलं. निवेदनात जे नमूद केलेलं आहे त्या सर्व मागण्यांचा लवकरात लवकर विचार करून कारवाई करण्यात यावी, अन्यथा महावितरण शाखा हुपरी यांच्या कार्यालयाच्या दारात सोमवारी 11 ऑगस्ट, 18 ऑगस्ट आणि 25 ऑगस्ट रोजी ठीक सकाळी 11 वाजता दर सोमवारी तीव्र निदर्शनं आणि ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी समिती शहर प्रमुख अभिनव गोंधळी, समिती उपशहर प्रमुख सुहास माने, समिती सचिव सूर्यकांत रावण, समिती सदस्य राजेंद्र उगळे, दादासाहेब कामते, संजय पाटील, संदीप भंडारे, पप्पू लोंढे, राहुल हजारे, बाळासाहेब शेटके, नितीन पाटील, रवी हजारे, बाळासो परीट, दगडू महाजन, रतन एकांडे, संतोष परीट, सुदर्शन पोद्दार, ओमकार जांभळे, रामचंद्र माळी, शुभम पवार, दीपक गजरे, वसंतराव तवारकर मोठ्या संख्येनं समिती सदस्य उपस्थित होते.